नमस्कार, मी प्राध्यापक शशिकांत शिंदे. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय, नवी दिल्ली आणि महाराष्ट्र परिचय केंद्र यांच्या विद्यमानं मराठी भाषेविषयी आता सध्या ज्या पद्धतीनं काही गोष्टी सुरू झालेल्या आहेत, त्या सगळ्या उपक्रमांचं मी अतिशय मनापासून स्वागत करतो. आणि त्याचीच एक माझी भाषा नावाची एक कविता. माझी भाषा नादपूर्ण, तिच्या स्वरात लाघव. माझी भाषा नादपूर्ण, तिच्या स्वरात लाघव. ओव्या म्हणी ओतप्रोत, तिचे शालीन वैभव. काळजाच्या पुस्तकात तिची सापडते लिपी. उच्चारिता अक्षरांना शब्द होतो बहुरूपी. दर दोन कोसावर तिचे बदलते रूप. घेते मातीतून जन्म तरी आकाश स्वरूप. छंद अलंकार तिचे बाह्यरूप खुलविती. मार्दवातले सौष्ठव तिचा वंश फुलविती. मला प्रिय माझी भाषा माझ्या हृदयी नांदते. मला प्रिय माझी भाषा माझ्या हृदयी नांदते. अंतरीचे हितगुज शब्दामधून मांडते. अंतरीचे हितगुज शब्दामधून मांडते. धन्यवाद.